हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजेश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. चला तर ब्लॉगला सुरुवात झालेली आहे आणि सकाळी ना मी घावणे बनवले होते आणि त्याचा शॉर्ट्स व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर आता ना इथे डोसे बनवायला घेतले, कारण नाश्त्यासाठी डोसे आहेत आणि सकाळी ना फक्त चहाबरोबर असंच म्हणून आम्ही घावणे खाल्लेले. सो आता सगळं झालं. ॲक्च्युली मला जायचं होतं आंघोळीला आणि त्याच्याच आधी आठवलं की आज रविवार आहे आणि ना केसांना थोडंसं मला स्पा वगैरे करायचं होतं, कारण मी नम्रताला तसं आधीच सांगून ठेवलेलं. आणि आता इथे स्पा करायला सुरुवात केलेली आहे. तर केस ना एवढे ड्राय झाले होते, म्हणजे अगदी ना समोरचे केस तर असेच उभे राहायचे जसं ना दोन शिंगाच आलेल्या आहेत साईडला. तर मलाच कधी कधी बसून बघून असं हसायला यायचं. सो आता ना ही क्रीम वगैरे जी आहे नम्रताने आधीच आणून ठेवलेली होती, पण मलाच वेळ मॅनेज व्हायचा नाही, कारण हे केल्यानंतर ना आपल्याला एक अर्धा तास तरी असं रेस्ट करावाच लागतो आणि त्याच्यानंतर मग वॉश करायचे हेअर. म्हणजे हे सगळं करताना एक अर्धा पाऊण तास जातोच. तर आता ना इथे एक एक बट व्यवस्थित घेऊन नम्रता करत होती ना, म्हणजे वेळ ह्यालासुद्धा भरपूर जातो. म्हणजे हे पूर्ण व्हायला ना hairspaचं ही प्रोसेस होण्यासाठी कमीत कमी मला वाटतं एक हाफ ॲन आवर तरी लागलाच. आणि त्यानंतर मग स्टीमिंग वगैरे करायची आणि त्यानंतर हेअर वॉश करून घेतले आणि आता पुन्हा ते ड्राय करायचे. तर हे असं सगळं त्याचं एकानंतर एक असं असतं चालू. आणि हे करत असतानाच मध्ये मध्ये मी आपलं जे काही स्वयंपाकाचं आहे ना ते करत होती. म्हणजे जेव्हा नम्रताने मला स्पा क्रीम लावली त्यानंतर मग एक 10 मिनटाचा ब्रेक होता, तर त्यावेळेला मी चिकन जे आहे ना ते बनवून घेतलं. त्याच्या आधी मी मसाला लावून ठेवलेला त्याला. आणि आता आंघोळीनंतर झालेलं आहे, तर त्याचं थोडंसं वाटण करायचं आहे, मग ते करायला नंतर घेईन मी. पण त्याच्या आधी आता इथे जे हेअर ड्राय करायचे आहेत ते नम्रता ड्रायरनेच करते. तर तुम्हाला माहीतच आहे की नम्रता हेअरस्टायलिस्ट पण आहे आणि ती मेकअप आर्टिस्ट आहे आणि तिने असे ब्रायडल मेकअपचे वगैरे ती ऑर्डर्स पण घेते. त्याच्यानंतर साईड ड्रेसचे वगैरे ऑर्डर्स असतात ते घेते. तर तुमच्यापैकी कोणालाही मुंबईमध्ये जर तुम्ही राहत असाल आणि तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करा. माझी इंस्टाग्राम ID आहे, त्याच्यावरती तुम्ही मला कमेंट्स करू शकता. सो चला आता मस्त ना एकदम छान असे केस झालेले आहेत आणि आता फायनल सेटिंग करायची आहे. तर मी ना माझे केस असे लेफ्ट साईडला वळवते, त्यामुळे नम्रताने त्याच साईडला व्यवस्थित करून ना केस आता माझे केलेले आहेत. तर खूप छान वाटत होतं. पण कसं आहे की हे ना असं कंटिन्यू ठेवायचं म्हटलं मोकळं तर मला जमत नाही. तर तरीसुद्धा नम्रताने मला सांगितलेलं की मम्मी आता तू केलेलं आहेस ना जस्ट, तर एक थोडा वेळ तरी ना केस असेच मोकळेच ठेव, व्यवस्थित त्यांना सेट होऊ दे, व्हॉल्यूम येऊ दे आणि त्याच्यानंतर मग तुला बांधायचे तसे तू बांध. तर म्हटलं की चला ठीक आहे. तर केस असे मोकळेच ठेवलेत मी. आणि हो, हे सगळं करत असताना केस ना माझे खूप गळलेले, कारण जे काही आपले डॅमेज हेअर असतात ते सगळे निघतात त्याच्यातून. तर आंघोळीच्या वेळेला, त्यानंतर क्रीम लावताना आणि ड्राय करताना इक्वली केस गेलेले आहेत. आणि केस गेले बघून तर ना असं वाटत होतं कुठे मी टकली तर होणार नाही ना म्हणून. सो ठीक आहे. तर आता चिकन पण मस्त शिजलेलं, तर म्हटलं चला आता वाटणाला सुरुवात करूया.
तर नारळ जो आहे ना इथे मागून ठेवलेला होता आणि कालच तो फोडून पण ठेवलेला मी. तर इथे त्याच्यातले जे तुकडे आहेत ते काढून मी गॅसवर डायरेक्ट त्यांना भाजायला ठेवलेलं आहे. काही जण तव्यावर वगैरे पण भाजतात, पण आम्ही असं डायरेक्टच करतो. आणि त्यासाठी आता एक टोमॅटो पण घेतला आहे, कारण मी सुरुवातीला फोडणी जी केली ना त्याच्यामध्ये चुकून टोमॅटोच घातला नव्हता आणि नंतर मला ते आठवलं, तर म्हटलं चला टोमॅटो पण टाकायचा आहे. आणि नारळ जो आहे तो आता मी कापून घेते आणि मिक्सरला छान त्याला बारीक करून घ्यायचं, अगदीच बारीक करायचं, ज्याच्याने ना रशामध्ये असं ना खोबरं जे जाड जाड आहे तसं दिसत नाही. आणि चिकन पण जे आहे ते मस्तच झालेलं आहे. आणि आज असं वेगळं काही मी केलं नाही, डायरेक्ट एकच रस्सा बनवते, म्हणजे दोन्ही वेळेलासुद्धा होऊन जाईल. आणि हातात बघाल ना तर दोन बांगड्या दोन्ही हातात वेगवेगळ्या घातल्या आहेत, कारण काय झालं की एक बांगडी ना रात्री मला खूप म्हणजे खाज वाटत होती म्हणून मी काढून ठेवली आणि सकाळी ती काही सापडली नाही, म्हणून आता म्हटलं हात तसाच रिकामा बरा वाटत नाही, यासाठी मग मिळेल ती बांगडी हातात चढवली. तर कधी कधी असं काही होतं आणि नंतर बघून ना स्वतःलाच हसायला येतं की अरे हे कसं काय. सो जे नारळ आहे ते अगदी बारीक करून घ्यायचं आहे, त्याच्यातच मी टोमॅटो पण घातला. तर व्यवस्थित रस्सा जो होतो छान एकदम तयार होतो. आणि मी माझं करत होती तर म्हटलं नम्रता काय करते पाहूया म्हणून बाहेर आली तर हिने मशीन ठेवायला घेतलेली आतमध्ये. नंतर मग तिने सगळं काही जे सामान आहे ते अरेंज करायला घेतलं आणि एवढं सामान आहे ना तिचं, ते सगळं तेवढ्या कप्प्यामध्ये ठेवणं कधी कधी तिला डिफिकल्टच होतं. सो असं आता इथे ना डोसे बनवायचे आहेत जेवणासाठी, कारण मी चिकन वगैरे बनवलं ना त्याबरोबर जे रविवारी मी समजा काही असं बॅटर बनवलं असेल तर त्या दिवशी ना जेवणामध्ये चपात्या बनवत नाही, तर मी त्या दिवशी डोसेच बनवते. आणि रश्श्याबरोबर डोसे खाण्याची पण एक मजाच वेगळी असते. तुम्ही जर कधी ट्राय केलं नसेल तर एकदा नक्की ट्राय करा. चिकनच्या रश्श्याबरोबर किंवा मग मटनबरोबर पण मस्तच वाटतं. आणि हे जे फर्मंटेड एवढं झालेलं आहे ना पीठ की त्यामुळे अगदी छान एकदम मस्त डोसे सकाळी पण झालेले. आणि पहिल्यांदाच बनवलेल्या घावण्या ज्या होत्या ना त्या जरा सक्सेस झाल्या, तर घावण्यांसाठीच ते पीठ होतं टोपामध्ये, ते सुद्धा मी आता याच्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलं. आणि जेवढं लागेल ना ते पीठ एका आता मी बाऊलमध्ये घेऊन त्याच्यातच मीठ घालते आणि जे उरलेलं पीठ आहे ना मग ते फ्रीजमध्ये पण आपण स्टोअर करून ठेवू शकतो, म्हणजे संध्याकाळी किंवा नेक्स्ट डेला काही बनवायला येऊ शकतं. तर माझं हे नॉनस्टिक पॅन आहे ना एवढं काही व्यवस्थितच नाही आहे, म्हणजे आपण घेताना घेतो ना की स्वस्तात असतं म्हणून वाटतं की चालेल, पण खरं त्याचं नॉनस्टिक जे असतं ना ते एवढं काम करत नाही. तरीसुद्धा आता याच्यावरती थोडं तेल लावून घेतलं आणि व्यवस्थित सगळीकडे पुसून घेतलं आणि त्याच्यानंतर देवाचं नाव घेतलं आणि डोसा घातला. चला टचवूड, तर डोसा जो आहे अगदी व्यवस्थित सरसर निघत होता म्हणून बरं वाटलं. कारण ना आपण कसं काही करताना जर व्यवस्थित झालं नाही ना तर तिथेच थोडासा मूड ऑफ होतो. पण तरीसुद्धा माझं एवढं आहे की मी पेशन्स ठेवून कोणतंही काम करते म्हणून मग ते व्यवस्थितच होतं. कारण माहीत आहे की आपण कितीही चिडचिड केली काही केलं तरीसुद्धा मग उपाय तर निघणार नाही आहे, त्यापेक्षा ना पेशन्स ठेवून हो म्हणायचं आणि ते आपलं करायचं, अशी काही माझी वृत्ती आहे.
सो इथे पहा, आता एकानंतर एक डोसे मी घालत होती आणि 2-3 झाले ना डोसे की त्याच्यानंतर मी थोडं पुन्हा तेल लावून घेतलं, पसरवून घेतलं आणि काही असं माझं पूर्ण हे जेवणाचं आजचं ताट. ते झाल्यानंतर नम्रताने तर काय आज विचारच केलेला आहे वाटतं की सगळं आपल्याला आज क्लीनच करायचं आहे. कारण सुमितच्या साखरपुड्याला आम्ही जाऊन आलो ना, तेव्हा सगळं नेलेलं वगैरे सगळे डबे जसे होते तसेच आतमध्ये ठेवलेले आणि सगळ्यांना मिक्स पण झालेले होते. मग आज म्हटलं की चला वेळ आहे म्हणून नम्रताने हे सगळं क्लीन करायला घेतलं. तर आता ती बसलेलीच आहे, तर म्हटलं तिच्याबरोबर आपण पण थोडं हेल्प करूया, म्हणजे दोघींनी मिळून केलं तर कदाचित लवकर होईल. आणि त्यामुळे सगळे जे सेट्स वगैरे आहेत ना गळ्यातल्यांचे, कानातल्यांचे, ते सगळे वेगवेगळे व्यवस्थित करून आम्हाला आता डब्यांमध्ये ठेवायचे आहेत. आणि याच वेळेला बसल्या बसल्या मी 2 डबे, म्हणजे एक बांगड्यांसाठी आणि एक कानातले वगैरे ठेवण्यासाठी 2 डबे मी आता ऑर्डर केलेले आहेत. ते आल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन. सो छान असे मस्त एक एक सेट्स आहेत. पण काय होतं, आयत्या वेळेला जेव्हा आपल्याला समोर दिसलं नाही ना, मग ते वापरलं जात नाही आणि नंतर असं वाटतं की अरे हे होतं, आपण त्यावेळेला घातलंच नाही. म्हणून ट्रान्सपरंट डब्यांमध्ये ठेवलं तर मला वाटतं की ते आपल्याला आयत्या वेळेला मिळू शकतं. म्हणून मग मी आता ट्रान्सपरंट डबे नावाला म्हटलं 2 मागवलेत ना, ते व्यवस्थित जर निघाले तर आपण ना अजून 1-2 मागवूया, म्हणजे त्याच्यामध्ये सगळं काही ठेवायला होईल. सो पहा आता एवढं सगळं काही आहे ना, बापरे. आणि मला तर लागतंच, पण नम्रतालासुद्धा आवड आहे अशा सगळ्या वस्तू घेण्याची करण्याची, त्यामुळे ना खूप वस्तू येतात. आणि हे कानातले जे आहेत ना, हे असे एकत्र एवढे मेस आउट झालेले होते, तर आता सगळं मी त्यांना क्लिअर करते आणि जे व्यवस्थित नाही आहेत, खराब झालेत किंवा पॉलिश निघालेली आहे ते वेगळं काढून ठेवेन. आणि आता याच्यावरती जरा आम्ही चर्चा केली तर नम्रता म्हणते तिला हे सेट तितकं आवडत नाही. तर तुम्हाला काय वाटलं ते कमेंट करून सांगा.
थोडा पसारा माझा सगळा निघालेला आहे आणि रॅक जे आहेत ना ते अगदी व्यवस्थित क्लीन झालेले आहेत, तर दाखवते मी. हे पहा, सगळे मस्त एकदम क्लीन असं झालेलं आहे. आणि आता मी इथे माझ्यासाठी कॉफी बनवलेली आहे पहा, कारण क्लासला निघायचं आहे. सो चला,
क्लासला जाण्यासाठी तयार आहे, कारण माझा 6 वाजताचा लेक्चर आहे. आणि काय नाही, मुलांना मला आज फक्त लर्निंगसाठीच जायचं होतं. सो आता शिकवणं वगैरे काय नाही आहे, आज फक्त एक्सप्लेनेशन वगैरे थोडं होईल. सो चला आता निघते, कारण जी आवरावर काढली होती ना त्याच्यामध्ये एवढा वेळ गेला भरपूर, आणि जे काम करायचं होतं मला ते आज माझं पेंडिंग राहिलेलं आहे. सो बघूया आता पुढे, उद्या जमेल तर ठीक आहे, नाहीतर मग त्याच्यानंतर मला करता येईल. सो चला आता आधी जाऊया क्लासला.
हो.
आणि मी जस्ट क्लासहून आली आणि आल्यावर पाहिलं की नम्रतानं किचनमध्ये मस्त एकदम उत्तप्पा बनवायला घेतलेला आहे. आणि हो, ती स्वतःचे व्लॉग स्वतः एन्जॉय करत होती. सो चला, अशा प्रकारे आजचा व्लॉग कसा वाटलेला आहे कमेंट करून सांगा. बाय.